नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पराठा ही रेसिपी बघणार आहोत. अगदी हेल्दी रेसिपी आहे. काय झाले ना, माझी मुलगी आली होती कॉलेजमधून आणि तिला खूप भूक लागली होती आणि म्हटलं आता जेवणाची वेळच झालेली आहे, तर इतर काही देण्यापेक्षा मस्त असा तिला पराठाच बनवून देऊया. आणि झटपट पराठ्याची ही रेसिपी मी बनवली आणि इतका टेस्टी झाला ना हा पराठा, म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक छोटासा कांदा घेतलेला आहे, तो आपण बारीक कट करून घेऊया. घरामध्ये गाजरही होते, मग म्हटलं चला आपण गाजर आणि कांद्याचा पराठा बनवूया. इतर वेळी खाण्यासाठी मी मक्याचा चिवडा बनवून ठेवते, खाऱ्या शंकरपाळ्यासुद्धा बनवून ठेवते आणि गोड शंकरपाळ्यासुद्धा बनवते. अधेमध्ये भूक लागली की छोट्या मोठ्या भुकेसाठी हे पदार्थ खाल्ले जातात. पण आता जेवणाचीच वेळ झाली होती, तर म्हटलं आपण असा पराठा बनवूया, म्हणजे पोटभरीचं पण होऊन जाईल आणि हेल्दी पण होऊन जाईल. आणि म्हणून मी पहिल्यांदाच हा पराठा बनवते आहे आणि खरं सांगते इतका टेस्टी झाला होता ना हा पराठा. आणि म्हणून म्हटलं चला आपल्या फॅमिलीलासुद्धा या पराठ्याची रेसिपी नक्कीच आपण शेअर केली पाहिजे आणि म्हणून मी आज तुमच्याबरोबर ही पराठ्याची रेसिपी शेअर केलेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला ना तर लाईक करायला बिलकुल विसरू नका, शेअरही करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. बघा आता एकदम बारीक असा कांदा मी चिरून घेतलेला आहे. अगदी छान बारीक चिरायचा, म्हणजे तो पराठ्यामधून बाहेर येणार नाही. मोठा मोठा कांदा चिरायचा नाही आपल्याला. कांदा चिरून झाल्यानंतर आपण आहे ना गाजर किसून घेऊया. गाजर होते घरामध्ये दोन ते तीन शिल्लक राहिले होते, त्यातला एक गाजर मी घेतलेला आहे. आता याचे आपण साल काढून घ्यायचे आहे. गाजराचं साल काढून घेऊया आणि नंतर आपण ते किसूनही घेऊया. गाजर आता किसून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. दोनच पराठे मी बनवते आहे, त्यासाठी मी एक छोटा कांदा घेतलेला आहे आणि थोडं गाजर घेतलेलं आहे. आता थोडीशी कोथिंबीरही घेतलेली आहे, तीसुद्धा आपण बारीक चिरून घेऊया. कोथिंबीर चिरून झाल्यानंतर मी थोडासा पुदिनासुद्धा घेणार आहे. घरामध्ये पुदिनासुद्धा शिल्लक होता, तोही मी थोडासा घेतलेला आहे. तुमच्याकडे पुदिना नसेल तर नाही घेतला तरी चालेल, असासुद्धा पराठा छान होतो, पण मी पुदिना होता म्हणून तो घेतलेला आहे. आणि आता आपण हा पुदिनासुद्धा बारीक असा चिरून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये अजूनही भाज्या ॲड करू शकता. उदाहरणार्थ तुम्ही याच्यामध्ये कोबीसुद्धा टाकू शकता. कोबीचा पराठासुद्धा खूप मस्त लागतो. आता सर्व साहित्य चिरून झालेलं आहे आणि मी एक चीज क्यूबसुद्धा घेतलेला आहे, ते सुद्धा आपण पराठ्यामध्ये टाकणार आहोत. आणि बघा ही सकाळची कणिक शिल्लक राहिली होती, त्याचेच मी पराठे बनवणार आहे. जर कणिक उरली असेल आणि तुम्हाला भाजी करायचा कंटाळा आला असेल ना, त्यावेळेसुद्धा तुम्ही असा पराठा करून खा, खूप मस्त लागतो, पोटभरीचाही होऊन जातो आणि विशेष म्हणजे इतका टेस्टी लागतो ना, खूप मस्त लागतो. आता मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण कांदा, कोथिंबीर, गाजर आणि पुदिना सगळं टाकून घेऊया. याच्यामध्ये आपण थोडेसे मसालेसुद्धा टाकणार आहोत.
आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहे मी. अर्धा चमचा मिरची पावडरसुद्धा आपण याच्यामध्ये टाकूया. अर्धा चमचा जिरे पावडर टाकूया. थोडेसे जिरेसुद्धा मी याच्यामध्ये टाकणार आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घ्या. मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, इथे तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. आता हा मसाला आपण छानपैकी मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण पोळपट लाटणं घेऊया आणि पराठा लाटायला घेऊया. बघा मसाला अगदी मस्त तयार झालेला आहे. पोळपट घेतलेला आहे आणि मी एक कणकेचा उंडासुद्धा घेतलेला आहे, त्याला थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपण याची एक चपाती लाटून घेऊया. अगदी पातळ अशी चपाती लाटायची आहे, कारण हा पराठा आपण फोल्ड करून बनवणार आहोत, त्यामुळे जाड नाही ठेवायचा, नाहीतर तो खूपच जाड होऊन जाईल. आता याची मी पातळसर अशी चपाती लाटून घेते. चपाती लाटून झालेली आहे. आता आपण याच्यावरती हा मसाला टाकून घेऊया. आपण गाजर, कांदा, पुदिना, कोथिंबीर आणि काही मसाले टाकून हा मस्त असा मसाला तयार केलेला आहे. तो व्यवस्थित पसरून लावूया चपातीवरती. चपातीच्या कडेची साईड आपण फोल्ड करणार आहोत, त्यामुळे तिथं मसाला टाकायची गरज नाही आहे. आता मसाला टाकून झालेला आहे. आता आपण ही चपाती फोल्ड करून घेऊया. हा पहिला पराठा मी चीज शिवाय दाखवते आहे, याच्यामध्ये चीज नाही टाकणार. दुसरा पराठा आपण करणार आहोत ना, त्याच्यामध्ये चीज टाकणार आहोत. आता बघा अशा पद्धतीनं फोल्ड करायचा आहे आपल्याला. बघा मी असा त्रिकोणी आकार केलेला आहे पराठ्याचा. मुलांना कसं नवीन नवीन असं काही पदार्थ दिसला ना, दिसताना तो छान दिसला ना की ते आवडीने खातात, म्हणून मी असा त्रिकोणी आकाराचा पराठा केलेला आहे. आता हा लाटायचा नाही आपल्याला, हातानेच आपल्याला तो असा व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे आणि पराठा तयार झालेला आहे. आता आपण हा भाजून घेऊया. अगदी छान असा आकार आलेला आहे पराठ्याला. आता तिकडे तवाही गरम झालेला आहे, आपण तव्यावरती हा पराठा टाकूया. तवा चांगला गरम होऊ द्यायचा आणि नंतरच त्याच्यावरती पराठा टाकायचा. आता दोन्हीही बाजूनी आपण हा पराठा खरपूस असा भाजून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे, कारण हा पराठा थोडासा जाडही आहे आणि आतमध्ये आपण कांदा, गाजर वगैरे टाकलं आहे ना, तेही शिजायला हवं, म्हणून गॅसची फ्लेम हाय ठेवून आपण हा पराठा शेकायचा नाही. गॅसची फ्लेम आपण लो टू मीडियम ठेवायची, म्हणजे आतल्या भाज्यासुद्धा अगदी छान मऊ शिजतील. आता मी तूप लावलेलं आहे, तूप लावून आपण दोन्ही साईडनी हा पराठा भाजून घेऊया.
आणि तुम्ही बघू शकता पराठा किती मस्त दिसतो आहे, अगदी गुबगुबीत झालेला आहे, कलरही किती सुंदर आलेला आहे. आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवल्यामुळे त्याचा कलरही मस्त आलेला आहे. पराठा आपल्याला अजिबात जाळायचा सुद्धा नाही आणि कच्चा सुद्धा ठेवायचा नाही आहे. असा खरपूस दिसायला हवा की बघितल्या बघितल्या खाण्याची इच्छा व्हायला पाहिजे, असा खरपूस भाजायचा आहे आपल्याला. आणि तुम्ही बघू शकता पराठा हा भाजून झालेला आहे, अगदी छान कलर आलेला आहे, अगदी खरपूस कलर आलेला आहे. आता आपण हा काढून घेऊया आणि बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसतो आहे पराठा. आता अशाच पद्धतीनं आपण दुसराही पराठा लाटूया. आता हा दुसरा पराठा मी चीजचा बनवते आहे. पहिल्या पराठ्यामध्ये आपण चीज टाकलं नव्हतं, आता दुसऱ्या पराठ्यामध्ये चीज टाकायचं आहे. ते कसं टाकायचं आहे ते आपण बघून घेऊया. सर्वात आधी मी एक चपाती लाटून घेतलेली आहे. अगदी पातळसर चपाती लाटायची आहे आपल्याला, अजिबात जाड ठेवायची नाही. चपाती लाटून झाल्यावरती आपण याच्यावरती मसाला टाकायचा आहे. आपण जो गाजर, कांदा, कोथिंबीर आणि पुदिन्याचा मसाला तयार केला होता ना, तो याच्यावरती अगदी पसरून लावायचा आहे, अगदी व्यवस्थित पसरवायचा आहे. म्हणजे खातानासुद्धा हा मसाला अगदी प्रत्येक घासाला लागेल, एकसारखा लागेल, म्हणून अगदी व्यवस्थित पसरून लावायचा आहे. आता याच्यावरती चीज टाकूया. चीज आपण किसून टाकणार आहोत. चीजही आपण अगदी व्यवस्थित पसरवून लावायचा आहे. आता सर्व मसालाही टाकलेला आहे आणि चीजही आपण या पराठ्यामध्ये टाकलेला आहे. आता आपण हा फोल्ड करून घेऊया. आणि कांदा आपण याच्यामध्ये मोठा मोठा वापरलेला आहे ना, म्हणजे बारीक चिरलेला, त्यामुळे आपण लाटायचा नाही पराठा, लाटला तर तो फुटून जाईल, त्यामुळे आपण फोल्ड करून हा पराठा बनवतो आहोत. तुम्हाला जर लाटून बनवायचा असेल तर कांदा किसून घ्यायचा, त्यातलं पाणी काढायचं पिळून आणि नंतर तो कांदा वापरायचा पराठ्यामध्ये, म्हणजे पराठा लाटला तरी तो फुटणार नाही. पण आज आपण कांदा चिरून वापरला आहे आणि हाताने असं प्रेस करायचं आहे. आणि बघा पराठा तयार झालेला आहे. आता आपण तो भाजून घेऊया. पराठा तव्यावरती टाकलेला आहे. तवा चांगला गरम झाल्यानंतर पराठा टाकायचा. नंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवून अगदी छान असा हा पराठा भाजून घ्यायचा. दोन्हीही साईडनी तूप लावून छान असा हा पराठा भाजून घेऊया. आणि इतका सुंदर सुगंध येतो आहे ना, अगदी खमंग सुगंध येतो आहे. आपण आतमध्ये भाज्याही टाकलेल्या आहेत, चीजही टाकलेला आहे आणि मस्त सुगंध येतो आहे या पराठ्याचा. आणि दिसायला इतका सुंदर दिसतो ना, मुलं तर अगदी आवडीने खातात. तर तुम्हीसुद्धा मुलांसाठी हा पराठा नक्की ट्राय करा. एकदम हेल्दी रेसिपीसुद्धा आहे, भाज्यासुद्धा मुलांच्या पोटात जातात आणि चपातीसुद्धा खाल्ली जाते. मस्त तूप लावून हा पराठा खायला द्यायचा, अगदी पोटभरीचा नाश्ता आहे हा.
तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? आवडली आहे ना? आवडलीच असणार, कारण अगदी पौष्टिक अशी हेल्दी रेसिपी मी दाखवलेली आहे आणि अगदी झटपट होणारी आहे. तुम्हाला जर भाजी करायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं हा पराठा नक्की करून खायला द्या मुलांना, बघा त्यांना नक्कीच आवडेल, कारण खूप छान चवदार लागतो हा पराठा. आता हा पराठासुद्धा भाजून झालेला आहे. आता आपण तो सर्व करूया आणि हा तुम्ही टोमॅटो सॉसबरोबर खाऊ शकता, लोणच्याबरोबरसुद्धा खाऊ शकता किंवा खोबऱ्याची चटणीसुद्धा करू शकता. आणि मी तुम्हाला आता आतूनही दाखवते, मसाला बघा आतमध्ये अगदी व्यवस्थित पसरलेला आहे, अगदी एकसारखा लागलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि बघितले ना, असा एकसारखा मसाला लागला ना आतून की पराठा खायलासुद्धा मस्त लागतो. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्हाला जर आजची ही पराठ्यांची रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअरही करा. जास्तीत जास्त मित्रमंडळींबरोबर शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अगदी मस्त अशा पराठ्याची रेसिपी मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअरही करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीबरोबर. धन्यवाद.